नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, Krushi Help या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला गणपती बाप्पा अखेर पावला. आता गणपती बाप्पा अखेर पावला असून गणपती बाप्पाच्या आगमनाच्या दिवशीच राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. फारच गोड अशी बातमी आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, बातमी पाहिल्यानंतर तुमची आज तुमचा आजचा दिवस फारच आनंदाचा जाणार आहे. अशा प्रकारची खुश खबर आहे म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओच्या दरम्यान तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर काय आहे ती बातमी. आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची सर्व शेतकरी वाटच पाहत आहे. तर चला मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना पंधरवाड्यामध्ये खूप मोठ्या संकटाचा सामना करावा लागला. अनेक जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले व शेतकऱ्यांच्या माध्यमातून या नुकसान भरपाईची तात्काळ मदत देण्यात यावी अशा प्रकारची मागणी करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणि आता हे शेतकऱ्याचे घराणे राज्य सरकारने ऐकले असून शेतकऱ्यांना तात्काळ या अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. आणि यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा नमो शेतकरी योजनेचा प्रश्न देखील अखेरकार आज मार्गी लागला असून राज्य सरकारने या दोन्हीही गोष्टींसाठी पत्रकार परिषद बोलवली होती. आता पत्रकार परिषदेमध्ये शेतकऱ्यांनी या सणासुदीच्या काळामध्ये आम्ही भरोसा आर्थिक मदत करणार आहोत अशी मागणीही गवाही राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, दत्तात्रय भरणे म्हणजेच राज्यातील सर्वसामान्य व्यक्तीचे दत्तामामा कृषी मंत्री झाल्यापासून शेतकऱ्यांच्या आशा प्रफुल्लित झालेल्या आहेत. तर आता या शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळेल अशा प्रकारची भावना व्यक्त करण्यात येत आहे आणि त्याच अनुषंगाने ते देखील प्रयत्न करत असून तुमच्या रखडलेल्या मोठ्या प्रश्नांचे कर्जमाफी तो देखील लवकरच मार्गी लावण्यात येईल अशा प्रकारचे आश्वासन त्यांनी दिलेले आहेत. तर आता शेतकरी मित्रांनो, सध्याचा प्रश्न म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आम्हाला कधी मिळणार आहे? तर याबद्दल राज्य सरकार स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. तर आता तुम्हाला सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजेच पाच सप्टेंबर रोजी नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यात येणार आहेत.
तसे शेतकऱ्यांना त्या अगोदर तात्काळ नुकसान भरपाई मदत वाटप करण्यात येणार असून त्यासाठी ज्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे झाले आहेत किंवा ज्या मंडळांमध्ये सर्वाधिक नुकसान झाले अशा मंडळातील सरसगट शेतकऱ्यांनाही आर्थिक मदत प्राप्त होईल. अशा प्रकारचे अत्यंत मोठी महत्त्वाची देखील माहिती देखील कृषी मंत्री महोदयांनी जाहीर केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे गणपती बाप्पाच्या आगमनाबरोबरच राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठ्या आनंदाच्या बातम्या समोर आलेल्या आहेत. ज्यामध्ये सर्वात जास्त प्रतीक्षेमध्ये असलेली बातमी म्हणजे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि अखेरकार आता तुम्हाला हा सातवा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून येणाऱ्या पाच सप्टेंबर रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे राज्य सरकार जमा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. त्याच अगोदर जी काही कागदपत्रे पूर्ण करून घ्या, म्हणजे अपूर्ण असतील ती.